पिंपरी चिंचवड महापालिकेची लक्ष लागून राहिलेली आरक्षण सोडत अकरा नोव्हेंबरला. आताची मोठी बातमी तुम्ही आपलाआवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले असताना मुंबई वगळता पिंपरी चिंचवडसह इतर महापालिका निवडणुकीची आरक्षण सोडत ही अकरा नोव्हेंबरला काढण्यात येणार आहे. जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतीनंतर आता महापालिकांच्याही जागांची लॉटरी काढण्यात येणार असल्याने स्थानिकच्या निवडणूक पूर्व तयारीचा पहिला टप्पा पूर्ण होणार आहे. त्यातून नगरसेवक पदासाठी इच्छुक तयारीला लागतील. राज्य निवडणूक आयोगाने मनपा आरक्षण सोडतीचा आदेश सोमवारी काढला. त्याद्वारे त्यांनी मुंबई वगळता राज्यातील इतर सर्व मनपा आयुक्त तथा प्रशासकांना तो पाठवला. त्यानुसार आरक्षण सोडतीवर चोवीस नोव्हेंबरपर्यंत हरकती घेता येणार आहेत. पंचवीस तारखेला त्यावर सुनावणी होऊन दोन डिसेंबरला आयोगाच्या मान्यतेनंतर अंतिम आरक्षण प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर पंचेचाळीस दिवसांचा अवधी जमेस धरता जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यानंतर महापालिका निवडणूक होऊ शकते.